पनवेल विधानसभेचे कार्यसम्राट आमदार, हॅट्रिक आमदार प्रशांत दादा ठाकूर साहेबांचे सुपुत्र अमोघजी प्रशांत दादा ठाकूर साहेबांचं आगमन, की ज्यांच्या सौजन्याने मित्रांनो यंदाच्या हंगामाची दोन हजार चोवीस पंचवीसच्या सीझनची सर्वात मोठी स्पर्धा न्हावेखाडी या ठिकाणी आपण पाहिलीत. अर्थातच रामबाग चषकाचे दमदार आयोजक आणि एक दमदार नेतृत्व स्वतः रामशेठ ठाकूर साहेबांच्या सोबत ज्यांची बक्षीस समारंभासाठी देखील आम्ही उपस्थिती पाहिली, ते आमदार प्रशांत ठाकूर साहेबांचे सुपुत्र अमोघजी प्रशांत दादा ठाकूर साहेबांचं या ठिकाणी शुभागमन झालंय. अमोघजी प्रशांत ठाकूर साहेब, आपलं चिपलाई क्रिकेट संघ चिपळे आणि या स्पर्धेचे दमदार आयोजक विश्वजित विठ्ठल पाटील साहेब यांच्या वतीनं आपलं सहर्ष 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 स्वागत.
ठाकूर फॅमिलीतील अगदी तिसरी पिढी पुन्हा एकदा समाजकारणाकडे पूर्णपणे अग्रेसर होते. सन्माननीय कुमार अमोघजी प्रशांत ठाकूर यांचं या स्पर्धेच्या माध्यमातून इथे मनपूर्वक स्वागत केलं जाईल. स्वागत केलंय दमदार चौका.